सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 16 डिसेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर 16 डिसेंबर हा सशस्त्र सेना ध्वज दिवस हा 7 डिसेंबरला साजरा केला जातो आणि त्याचा विजय दिवस 16 डिसेंबर रोजी साजरा केला जातो. 1971च्या युद्धात भारताचा विजय साजरा केला जातो. आता आपण 16 डिसेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1497 वास्को the गामाने केप ऑफ गुड होपला वळसा घातला. 1773 अमेरिकन राज्यक्रांती, बॉस्टन टी पार्टी. 1854 भारतातील पहिल्या इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना पुणे येथे झाली. 1903 मुंबईतील ताजमहाल पॅलेस हॉटेल ग्राहकांसाठी खुले करण्यात आले. 1928 मुंबई पुणे रेल्वे वाहतूक बोगद्यातून सुरू झाली. 1932 प्रभातचा मायामच्छिंद्र हा चित्रपट प्रदर्शित झाला. 1946 थायलंडचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश. 1971 पाकिस्तानने भारताविरुद्धच्या युद्धात शरणागती पत्करली. 1985 कल्पक्कम येथील इंदिरा गांधी अणुसंशोधन केंद्रातील प्रायोगिक फर्स्ट ब्रीडर रिॲक्टर राष्ट्राला समर्पित. 1991 पूर्वीच्या सोव्हिएत संघराज्यातून फुटून कझाकस्तान हा स्वतंत्र देश झाला. 2006 अंतराळवीर सुनीता विल्यम यांनी एका सोबत्यासोबत अंतराळाच्या बाहेर जाऊन 7 तास 31 मिनिटात विद्युत प्रणालीची दुरुस्ती केली. आता आपण 16 डिसेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1770 कर्णबधिर संगीतकार लुडविग व्हान बीथोव्हन यांचा जन्म. 1775 इंग्लिश लेखिका जेन ऑस्टिन यांचा जन्म. 1882 इंग्लिश क्रिकेट खेळाडू जॅक हॉब्स यांचा जन्म. 1917 विज्ञानकथा लेखक आणि संशोधक सर आर्थर सी क्लार्क यांचा जन्म. आता आपण 16 डिसेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1960 मराठी कोशकार आणि लेखक चिंतामण गणेश कर्वे यांचे निधन. 1965 इंग्लिश लेखक आणि नाटककार डब्ल्यू सॉमरसेट मॉम यांचे निधन. 1980 केंटुकी फ्राईड चिकनचे संस्थापक कर्नल सँडर्स यांचे निधन. 2002 सर्कस सम्राट काशीनाथ सखाराम तथा बंडोपंत देवल यांचे निधन. 2004 नाट्य आणि चित्रपट अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचे निधन. 1993 जपानचे पंतप्रधान तनाका काकुए यांचे निधन 1982. लोटस कार कंपनीचे संस्थापक कोलिन चॅपमन यांचे निधन 1945. 1945 इटालियन उद्योगपती फिएट स्पाचे संस्थापक जिओव्हानी अग्नेली यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 16 डिसेंबरचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.